सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मिरजेतील प्रभाग 20मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आलेला आहे. श्री गणेश मंदिरामध्ये गणरायाला वंदन करून प्रचाराची सुरुवात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तीन उमेदवार आहेत, अभिजित हारगे, प्रगती कांबळे आणि संतोष कोळी आणि यांचं घर टू घर प्रचार सुरू आहे. प्रत्यक्ष मतदारांना भेटणं आणि त्याच पद्धतीनं अत्याधुनिक जे काही प्रचार यंत्रणा आहे ती सुद्धा वापरली जात आहे आणि थेट मतदारांच्या पर्यंत जाऊन आपली भूमिका मांडणं हे उमेदवार करत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार आहेत अभिजित हारगे. नेमकं कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आपण जाणून घेऊया. कशा पद्धतीने तुम्ही प्रचारची यंत्रणा राबवली आहे, काय भूमिका किंवा काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या पर्यंत जात आहात?
गेली 10 वर्षापासून संगीता हारगे या प्रभागाचं प्रतिनिधित्व करत आहे. तिच्या माध्यमातून या प्रभागामध्ये जी विकास कामं केली, संगीता हारगे स्थायी समितीची सभापती झाली. त्यानंतर त्यांनी जो मिरजेचा प्रमुख पाण्याचा ज्वलंत प्रश्न होता, अमृत योजना 103 कोटीची मंजूर करून संगीता हारगेंनी पूर्ण मिरज शहरातील पाण्याची समस्या या ठिकाणी सोडवलेली आहे. आणि संपूर्ण प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक प्रभाग क्रमांक 20मध्ये गुण्यागोविंदानं राहतात. कोणताही जातीभेद या प्रभागामध्ये नाही आहे. विकासाचं विजन घेऊन आम्ही जनतेपर्यंत चाललेलो आहे आणि आम्ही कधीही लोकांना सांगणार नाही की बाबा आमच्या घरापाशी ये, आमच्या घराजवळ वही ठेवल्या आणि तू येऊन तुझं काम लिहून जा. कोण एखादा छोटा मुलगा, छोटा मुलगी जरी आम्हाला फोन केली, संगीता हारगेंना फोन केली, प्रगती कांबळेंना फोन केली किंवा आमचे संतोषदादा कोळी यांना फोन केली, तर आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊन, त्यांच्या दारापर्यंत जाऊन समस्या सोडवणारे उमेदवार आहोत. आमच्याकडे VIPपणा नाही, आमच्यात आमची कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही. आम्ही कार्यकर्त्यांच्या जीवावर, मतदारांच्या जीवावर या प्रभागामध्ये आमचं स्थान निर्माण केलेलं आहे. आम्ही आमचा प्रभाग सोडून कुठेही पळून गेलेलो नाही किंवा दुसऱ्या प्रभागात उभा राहायचा आम्ही प्रयत्न केलो नाही. काही लोकांना त्याच प्रभागातील काही उमेदवारांना त्यांच्या स्वतःच्या प्रभागातील लोकांनी हाकलून दिल्यासारखं केलं आहे, म्हणून ते या प्रभागात येऊन उभा राहायचा प्रयत्न करत आहेत. आणि आम्ही लोकांना जे आम्ही नम्रतेनं आजपर्यंत आम्ही काम केलं आहे, त्या नम्रपणामुळं आणि आमच्या कामाच्या पद्धतीमुळं आम्हाला या लोकांचा, प्रभागातील सर्व समाजाच्या जनतेचा वाढता पाठिंबा आम्हाला या ठिकाणी मिळताना दिसून येतोय.
दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. जेव्हा याबाबत आमदार इद्रिस नायकवडींना विचारलं की मैत्रीपूर्ण लढत आहे का, तर त्यांनी सांगितलं की लढत लढत असते, मैत्रीपूर्ण लढत नसते आणि आमचे तिन्ही उमेदवार बहुमताने निवडून येणार.
नाही, लढत लढतच आहे आणि लढत लोकांना सुद्धा दिसत आहे. आम्ही कुठल्याही मतदारांच्यावर जोर जबरदस्ती करत नाही. विरोधकांच्या पायाखालची वाळू आता सुरुवातीलाच पायाखालनं घसरलेली आहे. लोक त्यांच्या हाताला लागत नाहीत. वाटेल ती प्रयत्न ते चालू केले, नातेवाईकांना घरी पाठवायला लागलेत. अरे, तुमचं कर्तृत्व एवढं चांगलं असतं तर आज स्वतः जे माजी विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांना लोकांच्या दारोदारी पोरासाठी प्रयत्न करायची पाळी आली नसती. मुलाचं कर्तृत्व जर चांगलं असतं तर लोक उत्स्फूर्तपणे त्या मुलाच्या पाठीशी राहिले असते. माझा मुलगा यांनी करा म्हणायची वेळ आली नसती. आणि दुसरा तर उमेदवार SC गटातून ओपनमध्ये येऊन उभारतो, त्याला कितपत लोक स्वीकारतील मला माहीत नाही. आमचं काम, आमचा नम्रपणा आणि आम्ही जे जनतेच्या मनापासून आम्ही एक नातं जोडलेलं आहे. सर्व समाजातील महिला भगिनी, माता भगिनी आणि कार्यकर्ते यांच्यासोबत एक आमचं दृढ नातं आहे. त्या दृढ नात्याच्या विश्वासावर आम्ही ही निवडणूक लढवत आहे. आमची खरी लढत योगेंद्र थोरात यांच्याबरोबर आहे, जे SC गटात असताना सुद्धा ते आमच्या विरोधात सर्वसाधारण गटातून उभारलेले आहेत. आमदार पुत्राला आम्ही कोण विचारत नाही.
अभिजित हारगे यांनी सांगितलेलं आहे की आमचं जे मुद्दा आहे तो विकासाचा मुद्दा आहे आणि त्याच पद्धतीनं स्थानिक उमेदवार आणि त्याच पद्धतीनं सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन ही प्रचार यंत्रणा राबवली जाईल आणि त्यांचा विकास केला जाईल, असंच अभिजित हारगे यांनी सांगितलं आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.